ए रम्या, चोकली नीट कर. पोरांच्या क्रिकेट मॅचचं उद्घाटनला जायचं आहे. कोण कोणाचा? हॅलो, काय शेठ बोला. होय आहे मुंबई. हा, किती टन पाहिजे काजू? 1 टन भेटल भेटल, 2 टन भेटल. हा, काजू पाहणी करायला लागणार आहे बागेत जाऊन. ऐके.
यायला खोताच्या बागेत आंबड धरलाय. यायला आयुष्यच आता गप इथं 10 आंब नेतो आणि लोणचा करा सांगतो रे. बाकीचे 4-5 पेट्या बनवता आणि डायरेक्ट तिकडे विकाय नेता. खोताच काय घंटा घालणार आहेत. आडच आहेत आंब. ह्यो त्याचो बाग पण भारी आहे. खाली बघता काय होता. आई
आई, आमच्या गावात एक कांडे चोर आहे, लय बेकार कांडे चोर आहे. बाकी आमच्या वाडीतली पोरा लय चांगली आहे. त्या कांडे चोरापासून जरा सावध राहायला लागणार आहे. बाबन्या बाबन्या खय गेलाय? काजू पण काढायचे. कोण आहे रे हंब्यात?
कोण आहे कोण आहे कोण आहे?
यायलो
पुष्पा आहे मी.
धुर्या हुर हुर. बबन्या, ओ बबन्या, नारळ काढलंस काय? हा बबन्या खय भिकार चोट गेला काय समजत नाही. हॅलो बबन्या, खय आहे? नदीवर गेलायस? हा ठीक आहे. ता मुंबईवरून ऑर्डर आली आपल्यास, 1 टनचा काजू पाहिजे. अरे विलायटी नाही, ता आपला बोंडवाला. हा, 2 दिवसात काजू पूर्ण खाली कर बागेतले, पूर्ण तयार काजू काढ. हा, त्या कांडेचोरपासून सावध राहा, त्यास काय खबर लागता कामा नये. एक पोर आहे ना वाडीतला, त्याला कांडे चोरच आहे तो. हा ठेवतोय. आणि मी जरा आंब्याच्या त्या कोयन्यातल्या बागेतून जाऊन येतोय. हा काजू <laughs> विलाटू काजू चांगली धरली आहेत, याच्यात काहीतरी विका न्याय पाहिजे. हा काजू का रांडीचा. ए, पोरा खंय चाललंस रे?
खेळायला चाललोय ग्राउंडला.
जाऊ लागला तिचा अभ्यास करायचा ह्याच्यात मी खाल्या कसे जाता?
खोताचं काजू 1 टन काजू आहेत बागेत, सगळं काजू मीच काढता. मंग्यास आणि चंद्या सांगू काय नको, राडीच्यांचा भरवसा नाही. खोता जाऊन चाडिया सांगतील आणि माझीच झोप परत बसल. कोणावर भरोसा नाही, कांडेचोर मीच आहे एकटा. मीच बरोबर सगळा प्लॅन करता आणि 2 दिवसात काजू नेताय काय? आता आब्या म्हणजे तुझ वाटला काय? सगळं मीच बरोबर काजू घेता. बेसकीन सगळं. काजू कसा चोरू ह्याचा मा प्लॅन करायला लागणार आहे, कारण खोताच्या बागेत घुसायचा म्हणजे काय सोपा काम नाही. ते रांडेचा बबन्या बसलेला असेल, त्यानं जर मा बघितला ना तर खोटास कलय लावल माझी आणि खोट चोप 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 होईल. कसा कुठं बबन्या असो ह्या बेड्यात, मग मी त्याच्या मागणं पलत जातो आणि इकडच्या बेड्यात येता. इकडच्या बेड्यात खोटा कुत्रा असतो आणि त्या बोच्याच चावायचा माझ्या परत मागं जाता. आणि तशी तिचं एक झाल आहे, त्या झालीच्या खालनं जाऊन डायरेक्ट काजूच्या वर येता. <laughs> बाबण्यास काय झॅट समजणार आहे? तसा मग रांडेचा तिकडं कानात हेडफोन टाकून गाणी ऐकत असेल. मस्त काजू सगळे जाना करता आणि टणावर टाकता आणि दारू पण बनवता. मस्त कसला काजू आता काय चोरता बघ. हाय धावून धावून उदास झाली माझी. काजवीन आली, काजवीन आपल्या खाली आहे.
काकू लाकडा लाव चुलीस इकडनं घे ये. काजू जातील, काजू आहेत बऱ्यापैकी. कोण घास नुसता नुसता व्हायब्रेट नुसता खुर खुर खुर. हॅलो, काय बबन्या काय म्हणतोस? कांडेचोर आपल्या काजवीनीत बघता त्यास त्यास बघता मी. ठेव तू.
हा आलो बागेत, एवढा मर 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 आलो आलो. हा हा? एकच काजू? आयला खोताच्या बागेत एकच काजू, एक टन बोलला होता, एकच काजू आपण काला काला कुसलेला. आयला जग मारून एवढा आलो तिकडून मर मर मरून, आणि एवढ्या बागेत एकच काजू खोताच्या चुनात लावला रे मास. कसला काजू रे एवढ्या बागेत तात्याचा फक्त एकच काजू.
तिच्या आईला कांडे चोरा भेटलास भेटलास.
अरे तात्या डाडका टाकतो मी कोंबडा आहे की काय?
कांडे चोर, मला वाटलेलं माझ्या काजवीनेच येणार तू, तरी बाबन्यान सांगितलं माझ फोन करून तू आलास काय? सगळे काजू काढून दिलेस काय?
अहो कसलं सगळं काजू तात्या को, त्या बघा एकच काजू भेटला तुमच्या अख्ख्या बागेत, आपण कुचलेला.
अरे मांस फसवतो, सगळे काजू घरनं ठेवून आला असशील.
नाही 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 हो दा, मी काय कोंबडा आहे काय?
नाही काय नाही नाही ना, तुझा पंचनामा केला आणि तुझ्या खालनं धुरी दिली लवंगी मिरचीची, त्या गांडीतून धूर काढता.
अरे
थांब,
नको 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 नको, दूर नको दूर नको, नको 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 अरे नको.
धूर नको. चल चल.